उत्तर देऊ द्या ना.
अध्यक्ष महाराज, त्यांची हरकत त्यांची हरकत काय आहे ते मी सांगतो. ते म्हणणार तुमच्याकडे हा विभाग आहे का?
घ्या, बोला.
तर मग सांगा ना तुम्ही आम्हाला.
नाना भाऊ, नाना भाऊ बोला ना लगेच बोला.
अध्यक्ष महाराज, मुंबईमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात, नाही नाही ऐका ना, मी तेच सांगतो, हरकत सांगतोय ना, हरकत ऐकून घ्या ना तुम्ही, हरकत ऐकून घ्या ना, डिस्टर्ब कशाला करता? हरकत घेतोय. मला तुमच्याकडे खाता आहे का तेवढं सांगा, मग तेच सांगत आहे ना. मग मग नाही ना, ते सांगत आहे तर मग हा द्या.
चला मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, माननीय गृहनिर्माण मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे हा विभाग आहे. या विभागाच्या परिषद सभागृहातल्या आणि विधानसभा सभागृहातल्या कामकाजाच्या समन्वयासाठी अधिवेशन काळापुरतं माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांच्या संमतीने उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री, नगरविकास मंत्री आणि M S R D C मंत्री माननीय शिंदे साहेबांनी तीन विभागांची तीन मंत्र्यांकडे प्रश्न उत्तराची आणि विधानसभेतल्या कामकाजाची जबाबदारी सोपवलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संमतीनं, आणि त्याला माननीय विधानसभा अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे.
नाही आता नाही, उत्तर ऐका ना आता.
काही हरकत नाही अध्यक्ष महोदय, विचारायला काय हरकत नाही.
आता पुन्हा हरकत आहे.
सन्माननीय सरकारने अंतर्गत जर काही ठरवलेलं असेल तर पिजन होलमध्ये किमान हे उत्तर यांचे हे मंत्री देतील असं. शेवटी प्रश्न एवढा गंभीर असताना खुद्द मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे खातं खात्याचे मंत्री आहेत यांच्याकडे काय फाईल जाणार नाही, ह्यांना काय कळणार नाही, ह्यांना काय ह्या उत्तर दिल्यावर त्याचा निष्कर्ष काय हे ते ठरवणार आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय एवढा गंभीर प्रश्न विचारलेला असताना किमान प्रश्नोत्तराच्या तासाला मंत्री महोदयांनी उपस्थित राहणं, मग मुख्यमंत्री स्वतः बऱ्याच वेळेला उपस्थित राहतात, उपमुख्यमंत्र्यांनी उपस्थित राहिले तर त्या प्रश्नाला पुन्हा ज्यावेळी त्यांच्याकडे फाईल जाईल तेव्हा किमान ते सांगतील अरे नाही असं नाही असं करायला पाहिजे. पण अध्यक्ष महोदय ह्यांच्याकडे फाईल नाही जाणार, आवक नाही आणि जावक नाही, हे नुसतेच. आणि किती वेळा किती वर्ष हा भार वाहणार तुम्ही हेही आम्हाला सांगा.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, माननीय जयंत पाटील साहेब मागची पाच वर्ष सुद्धा मंत्री होऊ शकले नाहीत, आत्ता सुद्धा ते मंत्री होऊ शकले नाहीत. त्यामुळं मंत्रिपदाचा भार वाहायची किंवा मंत्रिपदाचा भार वाहण्याची संधी मिळावी ही इच्छा असणं हे स्वाभाविक आहे, कारण बरेच काळ ते मंत्री राहिलेले आहेत. राहता राहिला प्रश्न ते म्हटले की ह्यांना समजणार नाही, ह्यांना कळणार नाही, ह्यांच्याकडे फाईल जाणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, मी उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. मी काल आणि आज दोन दिवस या दोन्ही लक्षवेधींचं पूर्ण ब्रीफिंग घेतलंय.
माननीय गृहनिर्माण मंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदयांनी या उत्तरामध्ये काय उत्तर द्यायचं, त्या डायरेक्शन्स, त्या सूचना, ते आदेश त्यांचा एक सहकारी मंत्री म्हणून मला दिलेले आहेत. माझ्या उत्तरानं जर जयंत पाटील साहेबांचं, अमीन पटेल साहेबांचं किंवा सभागृहातल्या कुठल्याही सन्मान्य सदस्याचं जर नाही समाधान झालं तर अध्यक्ष महोदय आपण डायरेक्शन मला देऊ शकता. मी पुरेपूर सन्मान्य सदस्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न माझ्या उत्तरामध्ये करेन.
चालेल मंत्री महोदय, उत्तर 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 चालू ठेवा.
तर सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी सांगत होतो या सदुसष्ट इमारत मालकांनी आपल्याकडं पुनर्विकासाचा प्रस्ताव सादर केला आणि त्याच्यापैकी तीस इमारतींना आपण एनओसी प्रदान केलेली आहे. आपण जसं सन्मान्य अमीन पटेल साहेब म्हटलात की विशेष भूसंपादन अधिकारी एस आर ए मध्ये आपल्याकडे नाही. दोन महिन्यापूर्वीपर्यंत आपल्याकडे एक स्वतंत्र अधिकारी होते, परंतु आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्ती ही मंत्रालयामध्ये झालेली आहे. तर आजच माननीय महसूल मंत्र्यांना विनंती करून एक स्वतंत्र उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी भूसंपादन कामासाठी एस आर ए कडे त्यांनी द्यावा अशा पद्धतीचा प्रस्ताव आपल्या विभागामार्फत माननीय महसूल मंत्र्यांकडे केला जाईल. आणि आवश्यकता असली तर माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री हे माननीय महसूल मंत्र्यांशी बोलून म्हाडाकडं सॉरी सॉरी म्हाडाकडं पुढचा एस आर एचा विषय असल्यामुळं तर म्हाडाकडं आपण एक विशेष डेप्टी कलेक्टर भूसंपादनासाठी देण्याचा प्रस्ताव या ठिकाणी देऊ. आणि आपण जे म्हटलं की प्रस्ताव आल्या आल्या एक महिन्यात त्याला एनओसी देणार का, तर या संदर्भामध्ये आपण माननीय अतिरिक्त मुख्य सचिव तथा एसीएस गृहनिर्माण यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. महा त्या ठिकाणी ज्या ज्या अशा साठ असतील किंवा तीस असतील, जे जे एनओसी साठी प्रस्ताव येतील त्याचा दर दोन महिन्यानं रिव्ह्यू सचिव स्तरावरनं घ्यावा आणि कुठलंही एनओसी साठी प्रलंबित प्रस्ताव नाहक राहू नये अशा सूचना आजच या ठिकाणी दिल्या जातील.
पराग आळवणी.
दुसरा, मी आपल्याला आपण यावं हा आग्रह यासाठी धरला की ओरिजिनल मंत्री कसा उत्तर देऊ शकतो हे नाही नाही पण हे जे तुमचं उत्तर आहे, तुमचं उत्तर ते त्यांना देता येणं शक्य नाही, कारण तुम्ही तुम्ही हे जगलेला आहात, तुम्ही हे जगलेला आहात.
चला पुढे,
म्हणून माझा आग्रह होता की ओरिजिनल मंत्र्यांनी उत्तर द्यावं, सप्लिमेंटरी मंत्र्यांनी उत्तर देऊ नये. त्याचा फायदा सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या जनतेने झाला.
चला पुढे.
माझ्या प्रश्नाला उत्तर.
या बाबतीमध्ये जयंतरावांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की मालक राहत असेल आणि त्याचा वारसाला पुनर्विकासाच्या वेळेस त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, बरोबर ना? या बाबतीमध्ये जर त्याच्यामध्ये कायद्यामध्ये काही बदल करावे लागले, नियमात काही बदल करावे लागले तरी करू, पण शेवटी त्याचा जो वार वारस आहे, म्हणजे समजा आता वडील आहेत, त्याच्या मुलाला त्याचं घर मिळालं पाहिजे, हे बिलकुल त्यामध्ये आपण करू, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि हेही मी सांगतो अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये तेरा हजार उपकर प्राप्त इमारती आहेत आणि त्याचा अगदी अतिशय समयबद्ध नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे यासाठी देखील एक आपण एक्झिट पॉलिसी तयार करतोय आणि त्यामध्ये संपूर्ण सेस इमारती पुढील दहा बारा वर्षामध्ये या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा कसा होईल यासाठी देखील आपण त्याचा अभ्यास सुरू केला आणि यासाठी एन वाय या कंपनीची आपण नियुक्ती देखील केली आहे. म्हणजे पूर्णपणे या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती आहेत, मग त्याला वेगवेगळे ते निकष लावून आपल्याला त्या नियमामध्ये बसून त्याचा पुनर्विकास करावा लागेल. म्हणून जयंतराव, पूर्ण मुंबई शहराचा हे रखडलेले प्रकल्प पुनर्विकसित होतील, लोक त्यामध्ये जातील राहायला, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे.